श्री अभ्यंकर साहेब.
प्रश्न क्रमांक 2, 832.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत जे कर्मचारी नियुक्त आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा हा विषय आहे. RT 2009चा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता समग्र शिक्षा अभियान हे एक माध्यम आहे. याच्या माध्यमातूनच कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्त केले गेलेले आहेत आणि म्हणून ज्या अर्थी RTचा कायदा हा कायमस्वरूपी अस्तित्वात आहे त्या अर्थी समग्र शिक्षा अभियान आणि समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत असणारे कर्मचारी हे सुद्धा कायमस्वरूपी आहेत. त्याच्यामुळेच मणिपूर, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आसाम, हिमाचल प्रदेश, ओरिसा आणि आंध्र प्रदेश या सर्व राज्यांनी समग्र शिक्षा अभियानामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा नियमित केलेल्या आहेत. माझा प्रश्न आहे की त्याप्रमाणे राज्य शासन निर्णय घेऊन या सर्व कर्मचाऱ्यांना कायम करणार आहे काय? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा, 22/8/24, 14/10/24 आणि आता 4 मार्च 2025 या आदेशाने गठीत केलेल्या समितीला अहवाल सादर करण्याकरता 3 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्याच्याऐवजी तो 1 महिन्याचा करण्यात येईल काय? आणि दुसरं, त्याकरता 13 सदस्यांचे जे 5 गट तयार केलेले आहेत, या 5 13 सदस्यांचे 5 गट तयार करून त्यांना सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आसाम, हिमाचल प्रदेश आणि ओरिसा या 5 राज्यांना ज्या ठिकाणी समग्र शिक्षा अभियानाच्या अंतर्गत असलेले कर्मचारी ज्या पद्धतीने नियमित केले त्याचा अभ्यास करून 15 दिवसाच्या आत हा अहवाल तयार करून या सगळ्या कर्मचाऱ्यांना आपल्या राज्यामध्ये कायम करण्याच्या दृष्टीने कारवाई करण्यात येईल काय?
शिक्षण मंत्री.